थांब देतो.
मेकअप चालू आहे. असं इकडं गोल्याचं मेकअप करणार आहे नंतर. गोल्याचे पप्पा रेडी आहेत आणि भाऊ रेडी आहे. येस.
हॅलो गाईज, कसे आहात सगळे? सो माझं मेकअप झालेलं आहे. जसं की कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण मंदिरात जाऊन करतो, तर इथे आमचाही नवरदेव मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे. तर नवरदेवाचं मस्त घोड्यावरून फेरी करत करत आम्ही गणेश प्रस्थ मंगल कार्यालयापर्यंत पोचलो आहे आणि इथे मस्त आता आम्ही एंट्री करणार आहे नवरदेवाची. आणि छान इथे आता नवरदेवाचा डान्स वगैरे होणार आणि मग आम्ही जाणार आहे मंगल कार्यालयामध्ये. थोड्या थोड्या क्लिप्स मी काढलेल्या आहेत, कारण मलाही लग्न एन्जॉय करायचं होतं. आणि इथे होतं आहे नवरदेव नवरीची एंट्री.
सदा मंगलम वधूवरयो शुभमंगल सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीदुर्गा स्मरामि सावधान. इष्टदेवता सुचिंतना सावधान. कुलदेव.
इथे थोडे नवरदेव नवरीसोबत फोटोज वगैरे काढून नंतर आम्ही लॉनमध्ये खूप छान सारे फोटो काढलेत आणि सगळ्या ताई आणि जिजूंसोबत एन्जॉय केला.
हा, सून हुशार आहे. चिटिंग नाही करायची कोणी.
लग्नावरून आम्ही थो आम्ही थोडं लवकरच आलो, because स्मॉलीला पण जेवण वगैरे द्यायचं होतं घरी येऊन. आणि मग नवरदेव नवरी थोडं आरामात सगळ्या विधी वगैरे आटपून घरी आलेले आणि मग स्मॉली आणि सगळे मुलं झोपलेले होते. तर ताई आणि मी नवरदेव नवरीच्या स्वागतासाठी घरी आलेलो आहोत. आणि इथे चालू आहेत नवरदेव नवरींचे छान छान असे खेळ, म्हणजे अंगठी लपवणे पाण्यात आणि अंगठी लपवणे ते तांदळात, असे काही काही खेळ चालू होते छान छान. तर थोड्या क्लिप्स मी काढलेल्या आहेत. इथे दुसऱ्या दिवशी म्हणजे Receptionच्या सकाळी आम्ही असं आंघोळीला बसलो होतो नवरदेव नवरीसोबत. म्हणजे नवरदेव नवरीसोबत ताई आणि जिजाजी बसत असतात आंघोळीला, तर आम्ही दोघे पण बसलेलो आहे इथे.
येथे लगेच आंघोळ वगैरे आटपून मग लगेच यायचं आहे काकण सोडवायला. तर आम्ही दोघं पण त्याला पण लागणार आहे आणि स्मॉली उठण्याच्या आतमध्ये म्हणजे स्मॉली झोपलेली आहे तोपर्यंत आम्ही हे सगळे कामं करून घेणार आहे. आणि येथे मस्त आमची आंघोळ करून घेतात सगळेजणं. सगळे आंघोळ करण्यामध्ये बिझी आहेत आणि खूप खुश आहेत सगळे. आंघोळी झाल्यावर इथे मस्त धूमधडाक्यात रंगपंचमी आम्ही खेळतोय आणि सगळ्या वहिनी लोक आणि सगळे भाऊ बहीण आणि सगळे आम्ही एन्जॉय करतोय खूप. इथे बघत असाल तुम्ही. येथे आम्ही आलो हे जवळच्याच विहिरीवर, म्हणजे घराच्याच साईडला एक विहीर आहे, तिथे काकण सोडवायला आलो आहे भावाचं. आणि येथे आता ते चालू आहे सगळं.
हा नवरी म्हणते.
हा घे.
आंब्याच्या झाडाला झारीने करते शिंपण, मनोजरावांचं नाव घेऊन सोडते मी कंकण.
वा.
अरे वा,
बरे, अंगठीचं काय करू, ठेवू का इथे?
अंगठी घेऊन
हे घे कर.
मनोज चल आता उखाणा घेऊ. नरदेव मामा.
लहानपणापासून आवडते मला क्रिकेट, लहानपणापासून आवडते मला क्रिकेट, प्राचीला पाहिल्यावर पडते माझी विकेट.
बापरे, ओ my ओ. देवा देवा देवा, बघा आमचे भाऊ आणि तुमचे भाऊ बघा,
मग
आमचे भाऊ पण घेतात.
तुमच्या भावाला फक्त एकच नाव माहिती आहे आधीपासून,
ते विसरलो आता.
घ्या हो.
ते विसरले बघा. आमचे भाऊ खरंच चांगले आहेत.
घेतात.
काही नाही,
हेच हेच रिपीट, नाव नाव चेंज केलं की झालं.
Wicket cricket.
घ्या घ्या, तू घे जरा.
तुम्ही घ्या, मला येतच नाही.
नाही नाही, मला नाही येत. हम्म, हम्म.
हम्म, आता काय
यांचे राहिले ना.
काय आठवत आहे?
तुला माहित असेल तर सांग थोडंफार.
मी जोडते हा आता काहीतरी.
हा, काहीतरी जोड लाईन.
कपिली गाय उतरते धनाला, मयूर रावांचं नाव घेते भावाच्या लग्नाला.
वा वा, छान. ठीक. जमलं जमलं.
नाही ना, मला येतच नाही.
बघा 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 तुम्ही.
सरळ घ्या संजय.
मी काय शिकू, तुमचे भाऊ तीन तीन बहिणी आहेत इथे, तीन तीन बहिणींचं काय करणार मग?
हम्म.
हे आमच्या भावाला शिकून दिलं आम्ही बघा.
तर इथे काकण सोडवण्याचा जो प्रोग्राम आहे तो संपन्न झालेला आहे सकाळी. आणि यानंतर आता दुपारचं जेवण वगैरे करून मग नंतर लवकरच आवरून Receptionला पण निघायचं आहे. Receptionची वेळ सात वाजताची आहे आणि मग आम्ही लवकरच आवरून जाणार आहे.
हे स्मॉली, से हाय, बाय कर का स्मॉली, बाय कर, बाय कर. आ हा स्मॉलीचा बाय आणि तुमच्यासाठी हा हाय. हाय एव्हरीबडी. बाय कर का स्मॉली, बाय कर. <laughs> हाय. सो आम्ही चाललोय स्मॉलीच्या मामाच्या Receptionला आणि असं आम्ही आवरून घेतलंय आणि स्मॉलीचं आवरायचं बाकी आहे, म्हणजे तिला तिथेच थोड्या वेळासाठी कपडे घालणार आहे. अँड आता सगळे घरचे आवरत आहेत. आई स्मॉली आवरी ना माझ्याकडून. आवरून झालं का? आणि स्मॉली असं होल्ड करून मस्त इथे उभी राहते है ना. स्मॉली घाबरत नाही ना? तर येस मंडळी, आम्ही आज चाललोय Receptionला आणि तुम्हाला तुम्हाला पूर्ण ब्लॉग मी दाखवणार आहे. कुठे चालले?
आपण कुठे चाललो?
मनोज मामाच्या Receptionला.
मामा कोणा कुठे जायचे?
मामाच्या गावाला जाऊया,
मामाच्या गावाला जाऊया.
मामाच्या Receptionला जाऊया. आजू.
जा जा, ये बरं, ये बरं.
ये.
हाच रस्ता आहे का पैदलवारीचा?
हो हाच आहे.
दुसरा रस्ता नाही काय?
नाही नाही, पहिले होता ना ग, आपण जायचो ताई तेव्हा. नाही ग,
इथून इथून काहीच वाटत नाही बाप्पू अं, आपल्या याच्यापर्यंत, त्या कायखेडपर्यंत.
हाच आहे. आपण त्या याला जात होतो ना कवठळला,
मग कायखेडपासून समोर आहे की नाही शेगावपर्यंत म्हटलं की खूप पाय दुखतात,
हम्म.
पायच नाही ओढत समोर.
पाय दुखतात.
Receptionच्या दुसऱ्याच दिवशी आषाढी एकादशी होती, त्यामुळे सगळ्या रस्त्यांनी वारकरी पैदलवारी करत चालले होते आणि आम्ही चाललो होतो आमच्या गाडीमध्ये. सो सगळे वारकरी आम्हाला दिसत होते. वारकरी सगळे शेगावला चालत चालत जात होते. तर मग आम्ही पण विचार केला की एक पातोड्याला जवळच एक देवीचं मंदिर आहे, सीतामाता मंदिर, मग तिथे पण आपण जाऊन यायचं. आणि Reception लुकमध्येच आम्ही त्या मंदिरात गेलो आणि असं दर्शन वगैरे करून नंतर मग निघालो आहे आम्ही Receptionसाठी. दर्शन करून निघालो आहे आम्ही शेगावला लगेच. जसं मी सांगितले तेवढ्या क्लिप्स मी कॅप्चर केल्या नाही आहेत, बट जेवढ्या केल्या आहेत इथे आता नवरदेव नवरीची एंट्री चालू आहे आणि त्यानंतर ते डायरेक्टली स्टेजवर गेले आहेत. इथे थोडेफार फोटोज नवरदेव नवरीसोबत काढून Reception लुकमध्ये आणि रेश्माताईची पण फॅमिली म्हणजे ता जीजू वगैरे पण आलेले होते आणि इथे थोडंसं आईसोबत पण थोडे फोटोज काढलेत. इथे आमचा सगळ्या फॅमिलीचा फोटो घेतला, जीजूंची, ताईची फॅमिली आणि आमची फॅमिली. आणि इथे थोडेसे ताई जी पण अवेलेबल होते, एक छोटू ताई, त्याच्यासोबत फोटोज वगैरे काढून आम्ही लगेच घराकडे निघालो, मी आणि स्मॉलीचे डॅडी, कारण की स्मॉली स्मॉलीला जेवण पण द्यायचं होतं. आणि इथे असं रात्र झालेली आहे.
हमको जाएगी जरा एक.
So this was the overall blog and भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
असा होता सगळा लग्नाचा, आंघोळीचा आणि Reception चा थाट. आवडला असेल तर please like, share and subscribe.